सविनय अर्ज करतो की मी संतोष बाळू होनमाणे, राहणार देवराष्ट्र, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली हा सदर अर्ज सादर करत आहे. माझ्या मालकीची मौजे मोहिते वडगाव गट क्रमांक 987 मधील अर्धा एकर क्षेत्रामध्ये मी मिरचीचं पीक घेतले होते. दिनांक 2/5/2025 रोजी माझ्या पिकावर अज्ञात व्यक्तीनं मुद्दाम व सूडबुद्धीनं तणनाशकाची फवारणी करून पीक पूर्णपणे नष्ट केलंय. या प्रकारामुळे मला मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. मी या घटनेबाबत दिनांक 3 मे 2025 रोजी आपले कार्यालय कृषी अधिकारी कडेगाव यांच्याकडे पंचनामा करून घ्यावा या विनंतीसह लेखी अर्ज सादर केलेला आहे. तसेच दिनांक 3/6/2025 रोजी चिंचणी वांगी पोलीस स्टेशन इथं NCR दाखल करून तक्रार केली आहे. तथापि आज दिनांकापर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्यामुळं मी फारच निराश झालो आहे. माझ्या प्राथमिक संशयावरून अज्ञात व्यक्तीवर माझा संशय आहे. त्यांनी सदर तणनाशक फवारणी करून पीक नष्ट केलं असावं असा माझा ठाम संशय आहे. यामुळे संबंधितांविरुद्ध भारतीय दंड संहिता IPC कलम 427 मालमत्तेचे नुकसान, कलम 435 उद्देशपूर्वक शेतीच्या मालमत्तेला इजा करणे अंतर्गत गुन्हे नोंदवून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा आशा शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे.
माझं नाव संतोष बाळू हनुमाने, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी एक शेतकरी आहे. माझ्या मिरची पिकामध्ये 20 गुंठ्या प्लॉटमध्ये अज्ञात व्यक्तीने 240 फवारलेला आहे व पुरा प्लॉट माझा घाललेला आहे. माझं कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तरी मी नुकसान झाल्या झाल्या पोलीस स्टेशनला मी एक धाव घेतली, एक तक्रार NC दाखल केली, पण आज तागायत पोलिसांनी पण काही त्याची दखल घेतलेली नाही. कृषी विभाग अधिकाऱ्यांच्याकडे पण मी धाव घेतली, त्यांनी पण काही पंचनामा करून अजून मग आपल्याला काही त्यांनी सहकार्य केलेलं नाही. कृषी अधिकारी साहेबांनी हे त्याचा पंचनामा करून आम्हाला आर्थिक मदत करावी आणि पोलीस स्टेशनला सकट पोलिसांनी अजून काही कारवाई केली नसल्यामुळे त्या ज्या माणसांच्या आम्ही संशयितमध्ये नावं घेतलेली आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे. कारण शेती असा विषय आहे की गंभीरपणे विषय एवढा मोठा आहे की आमचं एकतर रान फॉरेस्ट खात्याला लागून असल्यामुळं एकतर प्राण्यांचा त्रास आहे. प्राण्यांचा त्रास असताना आम्ही त्यातनं संघर्ष करत एक आम्ही शेती करतो या. आणि जर हेच जर आम्हाला जर वरची वरची त्रास असा होत असेल, कोण औषध मारून जात असेल, कोण आमचं शेड फोडून बकरी नेत असेल, हे असं जर वारंवार जर आमचं होत असलं, जर आम्ही न्याय कोणाला मागायचा ह्याचा दुसरा मुद्दा, शासनाकडून आम्हाला होता एवढे आर्थिक मदत मिळावी व नुकसान भरपाई जी मिळावी ही जी विनंती आहे आमची. आणि ह्याची पूर्णपणे दखल घेत सगळ्यांनीच ही कामे व्यवस्थित करावी एवढीच आमची शेतकऱ्याची मागणी आहे.